खूप छान असा याचा लुक इथे मिळतोय आहे ना, एकदम डार्क असा रिच पल्लू देण्यात आलेला आहे आणि खाली त्यावर तुम्ही झालर पाहताय, ते झालरचं काम सुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल जर मी याची बॉडीची गोष्ट करू तर तुम्ही याची बॉडी इथे पाहतायत, याच्या ओव्हरऑल बॉडीमध्ये चेक्स पॅटर्नमध्ये थ्रेडचे फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. याचा कॅटलॉग तुम्ही इथे पाहताय, खूपच छान असा याचा कॅटलॉग इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. हा पहा, आहे ना एकदम छान असा कॅटलॉग. हा पहा, पाचचा यामध्ये पाच आहेत ना, एक दोन तीन चार पाच, हो पाच आहेत इथे, पाचचा सेट इथे देण्यात आलेला आहे. तर पाचचे पाच कलर इथे वेगळे आहेत. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, स्वागत करत आहे तुमच्या सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्पेशल घेऊन आलेली आहे सिल्क साडीजमध्ये आमच्याजवळ जे कलेक्शन अपडेट झालेलं आहे ते. तर प्लीज हा व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर सर्वात पहिले आपण डायरेक्टली जम्प करूया आपल्या ज्या पहिला सॅम्पल आहे त्याच्याकडे. छान असं जाल कॉन्सेप्टमध्ये यामध्ये काम करण्यात आलेलं आहे. हे पहा, खूप ब्युटिफुल असा याचा लुक ठेवण्यात आलेला आहे. जसं तुम्ही इथे पाहताय, खा खूप छान रीते यावर जो लो जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि डिफरंट कलरच्या थ्रेडचं काम करण्यात आलेलं आहे. जर मी याच्या कलर चार्टची इथे गोष्ट करू तर तुम्ही याचा कलर चार्ट इथे पाहू शकतात. खूपच ब्युटिफुल असा कॅटलॉग इथे रेडी करण्यात आलेला आहे. एक दोन तीन चार पाच आणि सहा, म्हणजे की सहाचा जर तुम्हाला आमच्या इथे सेट मिळतोय तर सहाचे सहा कलर तुम्ही यावर पाहतायत, एकदम वेगळे आहेत आणि अप्रतिम असे कलर मिळत आहेत. जर तुम्ही या वस्तू तुमच्या कस्टमरला सेल कराल तर मार्जिन तुम्हाला यामध्ये खूप चांगली मिळू शकते. त्यामुळे आमच्याजवळून नुसती साडीच तर नाही, पण त्याशिवाय तुम्ही कुर्तीज घेऊ शकता, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga अशा खूप सगळ्या वस्तू मिळतात. तर न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी ज्याही काही वस्तू असतात, ज्या तुम्हाला कलेक्शन तुमच्याजवळ जमा करायचं असेल तो सगळं तुम्हाला आमच्या एकाच दुकानात मिळेल. तर तुम्ही आमच्याशी जुडू शकतात. तर चला जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे. तर हे पण खूप छान असा हा कलर खूप छान आहे, म्हणजे एकदम क्लासी लुक देणारा कलर तुम्हाला इथे हा देण्यात आलेला आहे. आणि त्यावर जे जरीचं कॉम्बिनेशन करण्यात आलेलं आहे ना, चेक्स पॅटर्नमध्ये फ्लावर, हे पहा खूप छान असा याचा लुक इथे मिळतोय आहे ना, एकदम डार्क असा रिच पल्लू देण्यात आलेला आहे आणि खाली त्यावर तुम्ही झालर पाहताय, ते झालरचं काम सुद्धा इथे देण्यात आलेलं आहे. आणि ओव्हरऑल जर मी याची बॉडीची गोष्ट करू तर तुम्ही याची बॉडी इथे पाहतायत, याच्या ओव्हरऑल बॉडीमध्ये चेक्स पॅटर्नमध्ये थ्रेडचे फ्लावर प्रिंटिंग करण्यात आलेली आहे. जर मी यावर तुम्हाला हात फिरवून दाखवू तर छान अशी याचे जो टेक्स्चर आहे, हा कपड्याचं टेक्स्चर तुम्हाला कळत असेल की खूप छान टेक्स्चरमध्ये हा कपडा देण्यात आलेला आहे. याची जर मी कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर खूप छान कॅटलॉग याच्यातही रेडी करण्यात आलेला आहे. कलर्स यामध्ये खूप छान ठेवण्यात आलेले आहे. हे पहा, खूप ब्युटिफुल कलर देण्यात आलेले आहे. आणि कलर नंतरची जर गोष्ट करू तर यावर जी डिझाईन आहे चेक्स पॅटर्नमध्ये फ्लावर करण्यात फ्लावरची डिझाईन करण्यात आलेली आहे. तर अशाच प्रकारे आम्ही खूप सगळे न्यू कलेक्शन आणि न्यू जे फ्युजन आपण म्हणू शकतो साडीजवर पर्टिक्युलर आज तर आपण सिल्क साडीजमध्ये पाहत आहे. सिल्कमध्येही खूप सगळे प्रकार असतात. कोटा कोटा सिल्क म्हणतात, कोरा सिल्क म्हणतात, भागलपुरी सिल्क, प्युअर सिल्क, मलाई सिल्क, खूप खूप सगळे सिल्क असतात. तर त्यावर आम्ही खूप सगळा न्यू अपडेट, न्यू कलेक्शन आम्ही आणत असतो आणि तुमच्यासाठी ते सगळे मेंटेन करत असतो. तर तुम्ही आमच्याशी जुळू शकतात आणि आमच्याजवळून तुम्ही ह्या सगळ्या वस्तू घेऊ शकतात. तर चला आपण डायरेक्टली जाऊया आपल्या प नेक्स्ट सॅम्पलकडे. खूप छान असा कलरमध्ये आहे. हा कलर अंगावर एकदम शोभून दिसत असतो. जर तुम्ही तुमच्या दुकानात किंवा तुम्ही तुमचा बिझनेस घरूनही स्टार्ट करू इच्छित आहात, पण असा काही कलेक्शन जर ठेवाल ना तर कस्टमरला अशा वस्तू खूप अट्रॅक्ट करत असतात. जसं की हे पर्टिक्युलर पाहाल तर जाल कॉन्सेप्टमध्ये डार्क जरीचं काम करण्यात आलेलं आहे. काही सगळ्यात मेन म्हणजे याची पॅकिंग तुम्ही इथे पहा, याला फॉर्म म्हणतात, हे फॉर्मवाली वस्तू. आणि त्यानंतर इथे हा छान असा कागद लावून याला पॅकिंग करण्यात आलेली आहे, जेणेकरून जर तुम्ही ही साडी आमच्याकडून परचेस करत आहात तर ॲज अ होलसेलर आम्ही तुम्हाला या वस्तू सेल करत असतो. आमच्याकडून परचेस केल्यानंतर तुम्ही या वस्तू पुढे दुसऱ्या कुणाला विकणार आहेत तर हे तुमच्या घरी किंवा तुमच्या दुकानात वस्तू ठेवाल आणि ठेवल्यानंतरही त्याची पॅकिंग, त्याचा जो नवेपणा आपण म्हणू शकतो तो जसा तसा राहायला पाहिजे. म्हणून आम्ही प्रॉपर ही वस्तू एकदम शांततेने, एकदम आरामाने सगळ्या वस्तू पॅक करून तुम्हाला देत असतो. चांगल्या क्वालिटीमध्ये वस्तू तुम्हाला आमच्याकडून मिळत असतात. तर चला जाऊया आपण याच्या कॅटलॉगकडे. याचा कॅटलॉग तुम्ही इथे पाहताय, खूपच छान असा याचा कॅटलॉग इथे मेंटेन करण्यात आलेला आहे. हा पहा, आहे ना एकदम छान असा कॅटलॉग. हा पहा, पाचचा यामध्ये पाच आहेत ना, एक दोन तीन चार पाच, हो पाच आहे तिथे. पाचचा सेट इथे देण्यात आलेला आहे. तर पाचचे पाच कलर इथे वेगळे आहेत आणि पाचवर जी डिझाईन करण्यात आलेली आहे ना तीही हलकीशी वेगळी आहे. म्हणजे त्यामध्ये जो त्याचा रिच पल्लू देण्यात आलेला आहे ना त्या पल्लूमध्ये डिफरंट थ्रेडच्या धाग्याचं काम करण्यात आलेलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला आमच्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायच्या असतील किंवा तुम्हाला कॅटलॉग चेक करायचा असेल, आमच्या कलेक्शन पाहायचं असेल की कोणकोणत्या वस्तू आमच्या इथे मिळतात, कारण की एकच व्हिडिओमध्ये सगळं दाखवणं पॉसिबल नसतं, तरी मी तुमच्यासाठी मॅक्सिमम प्रोडक्ट घेऊन येत असते आणि व्हिडिओजमध्ये दाखवत असते त्याचे डिटेल्स वगैरे. तर तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन चेक करू शकता. त्यासाठी व्हॉट्सॲपवर आम्हा आम्हाला किंवा Telegram वर मेसेज करा.
आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि तुम्हाला प्रॉपर गायडन्स त्यामध्ये प्रोव्हाइड करतील की ह्या वस्तू तुम्ही कशा प्रकारे ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जेही काही इन्क्वायरीज असतील ना तेही तिथे क्लिअर होतील. तर ही तर झाली गोष्ट ऑनलाईन ऑर्डरची. पण जर तुम्हाला Ajmera Fashion Surat मध्ये यायचं असेल तर तुम्ही कशा प्रकारे येऊ शकतात. Surat हा हब मानला जातो साडीजचा, म्हणजे की भारतामध्ये बनणाऱ्या साठ टक्के साड्या तुम्हाला Surat मध्ये बन Surat मध्ये बन बनून मिळत असतात. तर याचा तुम्ही फायदा घेऊ शकतात. एक्झाम्पल जर मी तुम्हाला देऊ, एक शेतकरी आहे, ठीक आहे, त्या शेतकरीने कोणती भाजी उगवली, ओके, त्या भाजी उगवल्यानंतर ती भाजी तो स्वतः जर यूज यूज करेल तर त्याला ती किती अमाऊंटला पडेल आणि तीच भाजी भाजी तो आग पुढे विकेल, नंतर तो अजून पुढे डीलर्स वगैरे जीही त्यांची प्रोसेस असते ती प्रोसेस झाल्यानंतर तो ॲक्च्युली मार्केटमध्ये तीच भाजी घ्यायला गेला तर त्याला ती कितीला पडेल. हा सेम प्रोसेस तुम्हाला कपड्याच्या बिझनेसमध्येही मिळत असतो. आम्ही मॅन्युफॅक्चर आहोत, म्हणजे की आम्ही कपड्यांचे शेतकरी समजू शकतात. तर आम्ही बनवतो, त्यामध्ये डीलर येतात, डीलरनंतर होलसेलर्स येतात, होलसेलरनंतर रिटेलर्स येतात आणि रिटेलर कन्झ्युमरला वस्तू विकत असतो. तर यामध्ये पूर्ण चार चार ते पाच मीडिएटर्स आतमध्ये येत असतात. तर जर हे मीडिएटर्स साईडला होतील आणि क रिटेलर सरळ मॅन्युफॅक्चररला मिळेल आणि त्यांच्याकडून वस्तू जर खरेदी करेल तर वस्तू खूपच स्वस्त पडतील आणि तुमच्या तुम्ही तुमच्या कस्टमर्सला मार्केटपेक्षा दहा ते वीस रुपये कमी जर विकाल ना तर तुमचे बिझनेस ग्रो करण्याचे चान्सेस खूप जास्त वाढत असतात. तर हा एक फायदा तुम्हाला मिळतो आमच्याकडून वस्तू घेतल्यानंतर की आम्ही सरळ मॅन्युफॅक्चरर आहेत, तर आम्ही या वस्तू बड स्वतः बनवत असतो आणि तुमच्यापर्यंत पोचवत असतो. तर आमच्याकडून घेऊन तुम्ही न्यू बिझनेस स्टार्ट करू शकतात. न्यू बिझनेससाठी तुम्हाला कोणतेही प्रकारचे मनात डाऊट असतात की कशा प्रकारे बिझनेस स्टार्ट करायचा, तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किती करायला पाहिजे, किती तुम्ही त्यामध्ये मार्जिन ॲड करू शकता, जर तुम्ही स्टाफ ठेवू इच्छित आहात तुमच्याकडे तर ते स्टाफ कशा प्रकारे त्यांच्याकडून काम करवायचं, कशा प्रकारे तुमची सा सेल जी असते मंथली किंवा डेली ती सेल वाढवायची, हे सगळे तुमच्या मनात जे प्रश्न असतात. अजून एक मेन की ब्रँडिंग कशी करवायची, कस्टमर्सपर्यंत वस्तू कशी पोहोचायला हवी, ह्या सगळ्या मनात तुमच्या जे प्रश्न असतात ना त्याचे उत्तर तुम्हाला आमच्या इथून मिळतात. सी आर एम ज्याला म्हणतात, कस्टमर रिलेशनशिप मॅनेजमेंट, ती वस्तू तुम्हाला आमच्या इथून सांगितली जाते, जी खूप प्लस पॉईंट इथे तुम्हाला मिळतो. तर इथून आमच्याकडून परचेस करण्याचे तुमच्याजवळ खूप सगळे फायदे आहेत. आणि बिझनेस न्यू स्टार्ट करण्यासाठीचे जे लहान मोठे प्लस पॉईंट असतात, जे म्हणतात ना हिंदीमध्ये कहावत असते, एक म्हण आहे, दरेक सिक्क्याचे दोन पहलू असतात, त्याच प्रकारे तुमचा हा न्यू बिझनेस स्टार्ट करू जर तुम्ही इच्छित इच्छित आहात तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे की येणाऱ्या एक टाईमपर्यंत तुमच्याजवळ इन्व्हेस्टमेंटसाठी जी आहे, जसं एक्झाम्पल जर मी तुम्हाला सांगू, तुम्ही आमच्याकडून we twenty थाउजंडची परचेस केली, ओके, तुम्ही नाही, एक रिअल एक्झाम्पल आहे पण मी त्या कसं नाव नाही घेणार. त्यांनी काय केलं, ट्वेंटी थाउजंड रुपीज इन्व्हेस्ट केले, आमच्याकडून पर्चेसिंग केली आणि त्यांचा माइंडसेट असा होता की आता ते लखपती बनतील. पॉसिबल कसं आहे? वीस हजार त्यांनी इन्व्हेस्ट केले आहेत कपड्याच्या बिझनेसमध्ये आणि त्यांची इच्छा आहे ते की ते आता लखपती बनतील, आता हे वीस हजार त्यांना हमेशा पुरतील आणि ते हमेशा त्यातून पैसे येत राहतील. पॉसिबल कशा प्रकारे आहे? तर हा एक एक्झाम्पल होता की तुम्ही ट्वेंटी थाउजंड परच्या वस्तू परचेस केल्या, न्यू बिझनेस स्टार्ट करण्यासाठी तुम्ही इन्व्हेस्ट तरीके ट्वेंटी थाउजंड रुपीज केले, वीस हजार रुपये केले आणि तुमचा दहा हजाराचा माल विकला गेला, दहा हजाराचा माल अजून बाकी आहे, तर तुम्ही काय कराल, अजून त्यामध्ये पाच ते दहा हजाराचा न्यू जो अपडेटेड कलेक्शन असतो तो ॲड करा आणि तो तुमच्या न्यू कस्टमर्सला दाखवा. किंवा जरुरी नाही आहे तुमच्याकडे दरवेळेस न्यू कस्टमर येतील, जुने कस्टमर पण येऊ शकतात, तर त्यांनाही तुमच्याकडे न्यू कलेक्शन मिळेल. तर असा बिझनेस ग्रो करत असतो. इथून ह्या वस्तू विकल्या जातात, या अर्ध्या विकल्या गेल्या, त्याच्या आधी तुम्ही तुमचं न्यू कलेक्शन अपडेट करा. बिझनेस चालू करायचा असेल तर अपडेशन अपडेट वस्तू तुम्हाला कराव्याच लागतील. तर हा एक छोटीशी कीम आपण म्हणू शकतो बिझनेस ग्रो करण्याची. तर गोष्टी तर खूप झाल्या ज्या खूप इम्पॉर्टंट होत्या. चला थोडे प्रोडक्ट पण पाहूया. नेक्स्ट जे प्रोडक्ट आहे, नेक्स्ट जे साडीचं सॅम्पल आहे, खूप छान असं आहे. हे पहा, तुम्हाला डिझाईन्स तर आमच्याकडे लाखो मिळतील, ॲक्च्युली लाखो मिळतील, कारण की ॲट the moment जर तुम्ही अजमेरा फॅशन Surat ला येऊन व्हिजिट कराल ना तर तुम्हाला not only sari but तुम्हाला ओव्हरऑल सगळ्याच वस्तूंमध्ये आम्ही वुमन्स वेअरच्या सगळ्या आयटम आमच्याजवळ ठेवत असतो. त्या सगळ्या आयटम्समध्ये ॲट the moment तुम्हाला दोनशे, तीनशे, पाचशेपेक्षाही जास्त व्हेरायटीज मिळतील. तर हा एक प्लस पॉईंट आहे की व्हेरायटीची तुम्हाला इथे बिलकुल टेन्शन करायची गरज नाही. अजून एक प्रश्न तुमच्या मनात येत असतो की मॅम तुम्ही लाईव्ह व्हिडिओजमध्ये प्राईस का नाही सांगत? तर त्याचं मुख्य कारण असं आहे की होलसेलर तरीके आम्ही सेल करत आहेत आणि तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो करू इच्छित आहात किंवा न्यू बिझनेस स्टार्ट करू इच्छित आहात, तर ह्या प्रोडक्टची प्राईस जर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेल तर काय माहीत तुमचे कस्टमर ही हा व्हिडिओ पाहत असतील आणि जर त्यांना प्राय प्राईस माहिती पडेल तर ते तुम्हाला ॲक्च्युअल तुमची मार्जिन ॲड नाही करू देणार. एक्झाम्पल तरीके तुम्ही तुमच्यासाठी साडी, ड्रेस काही खरेदी करायला गेल्यात, त्या वस्तू जर तुम्हाला ते सहाशे रुपयाला विकतायत, ओके, आणि तुम्हाला जर माहिती पडलं ही वस्तू तर त्यांना तीनशे रुपयाला पडली आहे, तर तुम्ही सहाशे रुपये द्याल? नाही, नाही देणार. तर हीच एक मेन गोष्ट आहे की ही हेच एक मेन कारण आहे की आम्ही तुम्हाला व्हिडिओजमध्ये प्राईज नाही सांगत. ओके, तर चला आपण प्रोडक्ट ही पाहून घ्या, पाहून घेऊ. आणि गोष्टी तर खूप सगळ्या व्हिडिओजमध्ये चालतच असतात आणि कमेंटद्वाराही तुम्ही आम्हाला कळवत असतात की कोणकोणत्या वस्तू तुम्हाला न्यू अपडेशन पाहिजे, तर त्याचप्रकारे मी नवीन कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येत असते. हा पहा, कॉन्ट्रास्ट कलरमध्ये याचा लुक ठेवण्यात आलेला आहे. ब्लू आणि पिंकचा छान असा कॉम्बिनेशन इथे क्रिएट करण्यात आलेला आहे. छोटीशी बॉर्डर आणि रिच पल्लू ठेवण्यात आलेला आहे. आणि याच्या कॅटलॉगची जर मी इथे गोष्ट करू, हा पहा, काही अशा प्रकारे याचा कॅटलॉग इथे मेंटेन करण्यात आलेला आहे, जो खूपच छान याचा लुक बनवत असतो. कलर चार्ट याचे खूप छान ठेवण्यात आलेले आहे आणि याशिवाय तर अजून भरपूर वस्तू आम-, आमच्याकडे तुम्हाला मिळतील, तुम्ही डायरेक्ट आमच्याशी जोडू शकतात. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ सिल्क साडीजवर. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.